नमस्कार, मी रश्मी, Ranjak Kitchenमध्ये आपलं मनापासून खूप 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 स्वागत. आज आपण वेट लॉस सूपची रेसिपी बघतोय, अतिशय हेल्दी. हे वेट लॉस सूपसाठी जे साहित्य वापरलं ते खूप फायदेशीर आहे. मूग डाळ खाण्याचे अनेक फायदे आहेत. पचनासाठी तसेच वजन कमी करण्यासाठी, रक्तातील साखर नियंत्रणात राहण्यासाठी मूग डाळ शरीरासाठी खूप फायदेशीर आहे. मूग डाळीमुळे रोगप्रतिकारशक्ती देखील वाढते. तसेच उडीद डाळीमुळे शरीराची ऊर्जा वाढते व शरीरातील हाडे मजबूत होतात. त्याबरोबरच तूर डाळीमध्ये प्रथिने, फायबर आणि खनिजे भरपूर प्रमाणात असतात. तूर डाळीमुळे रक्तातील साखरही नियंत्रणात ठेवण्यास मदत होते. त्यामुळे हे सूप अतिशय हेल्दी आहे. शिवाय हे असं प्रीमिक्स करून ठेवलं की करण्यासही खूप सोपं जातं. त्यासाठी हे असे सगळे साहित्य भाजून घेऊयात गॅसच्या लो हीटवर. एकसारखं हलवत हे भाजून घ्यायचं. मेथीदाणे देखील शरीरासाठी खूप फायदेशीर असतात. त्याच्यामध्ये सुद्धा खूप विटॅमिन्स आहेत. हे आता मस्त भाजून थंड करून घेतलं आहे. मिरच्याची देठं काढून घेऊयात आणि हे आता मिक्सरमध्ये घेऊन याची बारीक पावडर करून घेऊयात. मस्त अतिशय टेस्टी असं सूप तयार होतं. नक्की करून बघा. हे आणि टिकायला सुद्धा 1 ते 1.5 महिना मस्त आरामशीर राहतं. फक्त काचेच्या बरणीमध्ये याला ठेवावं लागतं. याच्यामध्ये हळद मीठ टाकलं. तुम्ही यामध्ये तिखट किंवा तुमच्या आवडीनुसार मसालाही वापरू शकता. याच्यामध्ये असं हळद आणि मीठ टाकून मिक्स करून घेतलं आहे. आता हे आपण 1/3 कप एका कढईत घेऊन त्याच्यामध्ये 2 कप पाणी असं प्रमाण घेतलं आहे. हे छान मिक्स करून घ्यायचं कढईमध्येच, म्हणजे याच्यामध्ये गाठी तयार होत नाही थंड पाण्यातच. आता हे मिक्स झालं आहे, आपण शिजण्यास ठेवूयात.
आणि गॅसच्या लो हीटवर मस्त 5 मिनिटांमध्ये शिजून तयार होतं. असं ढवळत हे शिजवून घ्यायचं. अतिशय खमंग असं सूप तयार होतं फटाफट. त्याला अशी छान उकळी येऊ द्यायची आणि 5 मिनिटांपर्यंत शिजवून घ्यायचं. वरून आता कोथिंबीर, कोथिंबीरीमुळे त्याची टेस्ट अल्टिमेट लागते. हे आता तयार झालं आहे. हे प्रीमिक्स असं काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचं. एन्जॉय. जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. गार्निशिंगसाठी कोथिंबीर, वरून साजूक तूप. मस्त साजूक तूप आवडत असेल तर घ्या. पुन्हा भेटूयात अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.